kalyanमध्ये पुन्हा एकदा परप्रांतीय महिलेची मुजोरी पाहायला मिळाली. डीमार्टमधील मराठी कर्मचाऱ्याशी उद्धटपणे वर्तन केलं. मराठी भाषा आणि मराठी माणसाबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केलं. मनसेचा आक्रमक पवित्रा पाहून महिलेनं माफी मागितली.
मराठीत बोलायचं. मराठी मराठीत बोलायचं. मराठी बोलायचं. मला माफ करा.
तुला मराठी येत आहे तर तुला हिंदीमध्ये का जबरदस्ती आहे? तो मुलगा म्हणाला मी मला हिंदी येत नाही, मी मराठीमध्ये बोलणार. एवढं स्पष्ट, अगदी स्वच्छ शब्दात त्या मुलांनी सांगितलं. कुठेही तो मुलगा चुकीचा वागत नव्हता. त्यानंतर त्या बाईने ओरडाआरडी सुरू केली. त्याच्यानंतर ती बाई म्हणाली की मराठी माणूस कचरा आहे, आमच्या जीवावरती मराठी माणूस जगतो, आम्ही आहोत म्हणून महाराष्ट्र टिकतोय. हे सगळं ऐकल्यानंतर एक मराठी माणूस म्हणून मला अतिशय राग आला. मी एवढंच म्हटलं की तुम्ही या भाषेत त्या मुलाशी बोललं नाही पाहिजे आणि तुम्हाला जर एवढा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही मराठी शिकून घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला फक्त हिंदी येते तर तो तुमचा प्रॉब्लेम आहे, आमचा प्रॉब्लेम नाही. आम्ही महाराष्ट्रात आहोत, आम्ही मराठीच बोलणार.
स्टाफबद्दल उर्मटपणाने वागल्या. जो मराठी आपल्या स्थानिक आगरी समाजाचा पोरगा होता त्याच्याशी मुद्दाम की तो मुलगा बिचारा तिला चांगलं बोलत, त्या महिलेला बोलत होता, ताई, ती बोलते तू मराठीत बोलू नको, हिंदीत बोल, मला मराठी येत नाही. त्यानंतर तो पोरगा पण बोलला की मला हिंदी येत नाही, मला मराठी येतं. त्यावरती बोलली तुम्ही मराठी लोक भिकारी आहे, तुम्ही आमच्या जीवावर जगता, असे वाईट प्रकार महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा तिने अपमान केला.